बागायतदार बंधूंनो, ह्या टिल्टविषयी मगाशी सरांनी सांगितलं. मालगावचे एक शेतकरी इथं आले असतील, बागेतले पानदेठ तपासायचं म्हणून ते ट्रेनिंग शेतकरी होते, एक पंधरा वीस पानं काढली, दुसऱ्या प्लॉटमध्ये गेले, त्या बागेला टिल्ट मारलेलं होतं, त्याच्यातली पंधरा वीस पानं घेतली तर त्यांना ती जड वाटली. जड वाटल्यानंतर त्या बागायतदारानं मला तिथूनच फोन केला, त्या दोन्हीचं वजन करा म्हणलं. पंधरा पानात अठ्ठावन्न ग्रॅमचा वजनाला फरक होता टिल्ट मारल्यामुळे. मग अशा बागेत कसं आहे, केमिकल्स बाजारात प्रचंड असतात, त्याचा वापर फक्त आपण व्यवस्थित करून घेणे गरजेचं आहे. लोखंडाची सुरी आणि सोन्याची सुरी दोन्ही एकच काम करतात. सोन्याच्या मात्र आपण अलंकार घालतो, लोखंडाची सुरी मात्र स्वयंपाकात वापरतो. तसंच आहे संजीवकांचं. संजीवकांचा वापर आपण जर व्यवस्थित केला, प्लॅनोफिक्स बद्दल मी तीन चार वर्ष झालं बोलतोय की माल काढणीच्या वेळी जर दहा दिवस असतील आपल्याला माल काढायचे, ध्यान देऊ नका, प्लॅनोफिक्सचं प्रमाण काही व्हिडिओमध्ये माझ्या आहे पन्नास ते साठ एम एल, काही व्हिडिओमध्ये आहे शंभर एम एल. जर प्लॅनोफिक्स तुम्हाला फवारायचा असेल म्हणजे फवाराच, ते नॅप्थॅलिक ॲसिटिक ऍसिड आहे, बाकी काही नाही आहे त्यात. जर पंधरा दिवस जर माल काढायला अवधी असेल तर प्लॅनोफिक्स तुम्ही शंभर लिटर पाण्याला शंभर एम एल वापरा. जर आठ ते नऊ दिवसाचा कालावधी असेल तर ते प्लॅनोफिक्सचं प्रमाण खाली आणा, ते साठ ते सत्तर एम एल पर्यंत वापरा. तीन चार दिवसावर जर तुम्हाला प्लॅनोफिक्स मारायचं असेल, माल काढायचा असेल तर त्याच प्लॅनोफिक्सचं प्रमाण तुम्ही पन्नास एम एल घ्या, तेवढेच रिझल्ट मिळतील. आणि मी हे प्रमाण चार दिवसाच्या बागेला शंभर एम एल ला मारलं तरी प्रॉब्लेम, प्रॉब्लेम येत नाहीये, पण ते पंचेचाळीस रुपये सुद्धा आपले वाचले पाहिजेत. इतका बारीक विचार जोपर्यंत आपण द्राक्षित करत नाहीये, असू दे की काय होतंय त्याला, काय म्हणतात माणसं, असू दे की काय होतंय त्याला, ज्या औषधांचं प्रमाण दिले त्याच प्रमाणात मॉलिक्युल मारायचा प्रयत्न करा. हाय पुढे शिल्लक राहिले म्हणून जादा टाकायचा प्रयत्न नका करू, ते राहू दे शिल्लक, पुढच्या वेळी आपल्याला वापरता येते. इतका बारीक आणि काटेकोरपणाने विचार करून द्राक्ष शेती इथून पुढच्या काळात करणं गरजेचं आहे. अन्यथा आपल्याला, मी बऱ्याच वेळा म्हणतो, मनी लांबवायच्या नादात आमचा बागायतदार लांबला, मनी काय लांबला नाही. मी पहिल्यांदा महाराष्ट्राला सांगायला चालू केलं की मनी टॉनिकला लांबत नाही आहे. भले माझ्या कंपनीचं क्लासिक बायोपॉवर असलं तरी सुद्धा मी ट्रेनिंगला शिकवलंय तुम्हाला मनी का लांबतो ते. पीजीआर गरजेचे आहेत, पण त्याचं काम वेगळं आहे, त्याचा रोल वेगळा आहे. माल काढणी पश्चातली गळ, आतला ब्रश, पेशीच्या आतल्या वाढणाऱ्या ज्या पेशी भित्ती असतात त्याची जाडी, माल काढणी पश्चात त्याचा किपिंग क्वालिटी, ह्या त्या पीजीआरची काम आहेत त्याचे. मग कसं होतंय, त्यात ते जास्त येण्यासाठी काही कंपन्या जास्त मालिक्यूल टाकायचा प्रयत्न करतात, पुन्हा सनबर्निंग. दोन स्प्रे मध्ये बाग येते का नाही? येते का नाही? आहे का नाही स्प्रे? मग चार चार आणि पाच पाच स्प्रे आणि एक स्प्रे मग सरांनी सांगितलं दोन स्प्रे मध्ये यांची बाग आहे विकली. परवा माझा त्यांचा फोन झाला, एक स्प्रे दहा ते बारा हजार रुपयाला जायचा टॉनिकचा, आणि असे चार स्प्रे द्यायचे, चाळीस पन्नास हजार रुपये इथं बजेट. आणि आम्ही सांगतोय बत्तीस ते पस्तीस हजारात बाग आली पाहिजे वर्षाची. तुम्हाला सांगू, खरड छाटणीचा बागायतदार मित्रांनो, खरड छाटणीचा खर्च आहे साडेचार ते पाच हजार रुपये. किती? साडेचार ते पाच हजार रुपयात बाग येते. मला माहितीये, मी असं सांगून गेलो माणसं म्हणतील ही काय सांगते, शक्य आहे का? कारण क्लोरोचीच किंमत आहे तेवढी, डॉर्मिसचीच किंमत आहे तेवढी. ह्या माझ्या यंदाच्या चार्टमध्ये आपण खोडं धुण्यासहित डॉर्मिक्सच्या पैशासहित हिशेब केलेला आहे. एकच विनंती आहे, पैसे मिळालेच पाहिजेत तरच शेती करा, अन्यथा ह्यो धंदा बंद करा. जो जमत नाही तो धंदा करू नका, थिनिंग करायला जावा, चांगले पैसे मिळते. वाईट बोलतोय पण वस्तुस्थिती सत्य आहे. कारण कसं आहे माहिती आहे, मी चळवळीतला माणूस आहे, पण स्पष्ट सांगतोय, पैसे मिळत असले तरच शेती करा, नाही करू नका. करेक्ट धंदा करायला शिकायला पाहिजे मित्रांनो. द्राक्ष शेतीसारखं पैसे कुठल्याच पैसे शेतीत मिळत नाही, ते त्याला नाव ठेवू नका. मी मागे बी एकदा सांगितलं, ते एकदा मी रात्रीचं प्रश्नोत्तर देत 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 बसून होतो, माझ्या प्रत्येक ग्रुपवर त्या एका हवामान तज्ञाचा मेसेज यायचा की पुढच्या आठवड्यात असा पाऊस आहे तसा पाऊस आहे. माझं डोसकं झालं, बंद करा धंदा. येऊन ये, शेवटी आल्यावर मरण टाळणार आहे कोण? नका ना चुकीच्या गोष्टी फॉरवर्ड करू. कोण करतोय? आपणच करतोय.
इथून पुढच्या काळात कायम करेक्ट काम करायचा प्रयत्न करा. अगदी द्राक्ष शेती असू द्या, कपडे चांगलीच घालायची. मी नेहमी सांगतो, बाकाळ कपडे घालायचे नाही. जे कपडे बाकाळ आहे त्याची शेती बाकाळ आहे. म्हणजे खरं सांगतोय बरं का, मनापासून सांगतोय, जन्म एकदा आहे, चांगली राहाव्या. उद्योजक ज्या पद्धतीनं वागतो त्याच पद्धतीनं आपण वागूया. आपण बी उद्योजक आहे, शेती आहे, एक एकर बाग पन्नास लाख रुपयाचा प्रोजेक्ट आहे. पाण्याच्या विहिरीतलं पाणी आपण मायक्रो प्लॅनिंग करतो आणि त्याचा थेंबानं आपण बघायला देतो. पाणी देताना पद्धत अशी आहे, तुम्हाला सांगतो, द्राक्ष बागेला एक स्क्वेअर फुटाला सहाशे एम एल पाणी लागतं. किती? सहाशे एम एल. अखंड वर्षाला एक एकर बागेला, द्राक्ष बागेला अकरा ते तेरा लाख लिटर पाणी लागतं. तेच पाणी आपण आता हे पाऊस, आता महिन्याला पाऊस आहे ना, ठेवा, महिन्याला पाऊस येणार आहे, कारण ग्लोबल वॉर्मिंग आहे, बर्फ वितळायला लागले. अल निनोचे प्रभाव कधी आपल्याला कमी करता येत नाही. ते आपल्या हाताच्या बाहेरच्या गोष्टी आहेत, पण हातातल्या ज्या गोष्टी आहेत त्या मात्र आपण करेक्ट करायचा प्रयत्न करूया. एक स्क्वेअर फुटाला सहाशे एम एल पाणी लागतं. मग समजा आठ पाच बाग आहे तर आठा पंचे चाळीस स्क्वेअर फूट, हम्म साई चौक चोवीस, म्हणजे चोवीस लिटर बागेला पाणी लागलं. पाणी किती देतोय बघा, मगाशी सांगितलं जाते की पाणी नियोजन हे अत्यंत महत्वाचा पार्ट आहे यातला. द्राक्ष बागेत पाणी नियोजन हे साठ टक्के काम करतं, वीस टक्के फिजिकल वर्क काम करतं, दहा टक्के फर्टिगेशन आणि दहा टक्के इन्सेक्ट आणि पेस्ट मॅनेजमेंट. जिथं ठिबकचं पाणी पडतंय तिथून एक इंच अंतरावर आत जायचं आणि तिथं एक फूट लांबीचा आणि एक फूट खोलीचा खड्डा घ्यायचा. प्रॅक्टिस बदलत असतात. मी पाठीमागच्या वेळी सांगत होतो की तीन फुटाचा खड्डा घ्या, आता सांगतोय एक फुटाचा खड्डा घ्या. आणि त्यातल्या, कारण बागेचा ऍक्टिव्ह रूट झोन हा पहिल्या तीन इंचापासून नऊ इंचापर्यंतच असतो, म्हणजे एक फुटातलाच. त्यातल्या पहिल्या तीन इंचातल्या मातीतला थोडीशी माती काढा, हाताला दाबून धरा, उभा राहून सोडून द्या, फुटला तर पाणी द्या, अन्यथा पाणी देऊ नका. काही जमिनीत ही अवस्था दोन दिवसात येईल, काही जमिनीत ही अवस्था पाच दिवसात येईल, काही जमिनीत ही अवस्था पंधरा दिवसापर्यंत लांबेल. पंधरा दिवस बागेला पाणी देऊ नका, काही होत नाही. थंडीत आपण पाणी किती पितो? खूप कमी पितो. ह्योच उन्हाळा असता माणूस जास्त पाणी पितो. तसंच आहे बागेत.
गुळीगडासाठी मगाशी सांगितलं तात्यांनी की गुळीगडासाठी की प्रॅक्टिस आता सापडलं. अमेरिकेच्या एका शास्त्रज्ञाचा लेख वाचनात गेला. बोरिक ऍसिडचा त्या काळात अत्यंत चांगला फायदा होतो. मी ते पहिल्यांदा पुरुषला सांगायचा प्रयत्न केला, चांगला फायदा झाला. त्याच्यावर मी एक ऑडिओ तयार केला, तोही सगळ्या ग्रुपला टाकला, त्याचाही चांगला फायदा झाला. आणि बघा रे मित्रांनो, मुरसुदाची भीती न ठेवता इथून पुढच्या काळात काम करायचा प्रयत्न करा.